पहाटे तीन वाजता ही दुर्दैवी घटना घडली. जखमींवर मापसामधल्या रुग्णालयामध्ये सध्या उपचार सुरू आहेत. नम्रता दुबे आपल्या प्रतिनिधी सध्या आपल्यासोबत आहेत. नम्रता, चेंगराचेंगरी नेमकी कशामुळे झाली? व्यवस्थित तिकडे सगळी योजना आखली गेली नव्हती का? आणि सध्या काय परिस्थिती आहे जखमींची, त्यांची प्रकृती कशी आहे?
सध्या यामध्ये अपडेट असं आहे की सात लोकांचे जे मृत्यू आहे ती झालेली आहे चेंगराचेंगरीमुळे. तीस पेक्षा जास्त लोक जे आहेत ते तिथे इंजर्ड आहेत आणि मापसा जे लोकल हॉस्पिटल आहे तिथे त्यांचं ते ट्रीटमेंट चालू आहे. तिकडचे जे मुख्यमंत्री आहेत डॉक्टर प्रमोद सावंत ते आता हॉस्पिटलला पोहोचलेले आहेत आणि सध्या ते लॉ अँड ऑर्डरची सिच्युएशन जे आहे ते कंट्रोलमध्ये बघत आहे. चेंगराचेंगरी जे आहे यामुळे झाली की असं अफवा आली की आग लागलेली आहे आणि त्यामुळे लोक इथे तिथे पळायला लागले आणि चेंगराचेंगरी जी आहे ती वाढली आणि एकमेकांवर.
ठीक आहे, बरोबर आहे. त्यामुळे गर्दी प्रचंड होती आणि त्याचं नियोजन कुठेतरी कमी पडलं आणि त्यामुळे ही चेंगराचेंगरी झाली. नम्रता, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.